चार तासापासून एक बस नाही नाही लागत का? त्यांचा फोन नंबर द्या बरं त्यांचा.
घ्या.
दादा फोन नंबर एक मिनिट एक मिनिट.
शहाऐंशी शहाऐंशी अडुसष्ट
शहाऐंशी अडुसष्ट लाव दादा फोन.
त्रेचाळीस
किती?
शहाऐंशी अडुसष्ट त्रेचाळीस
शहाऐंशी अडुसष्ट त्रेचाळीस पुढे सव्वीस बेचाळीस.
सव्वीस बेचाळीस.
लावा बरं. इन्चार्ज आहे पण मग ते गेले कुठं? किती वाजे?
कोणच नाही उचलत, काय करणार आहे?
हा मग तेच ना, व्यस्त आहे, व्यस्त दिसतोय फोन.
हा, मी लावून राहिलो.
आला
व्हिडिओ शूटिंग करून काय उपयोग नाही मॅडम.
नाही, काही उपयोग नाही. उपयोग होतो सर आमच्यासाठी.
तुम्ही कुठं असता सर्व्हिसला? तुम्ही कुठं?
आ मी निर्भय महाराष्ट्र पार्टी अहिल्यानगरची जिल्हाध्यक्ष शीतल गोरे.
हा हा
आणि सर्व्हिसला वगैरे तो भाग नंतर येतो. आधी आपण या ठिकाणी आम्ही मालक आहोत, जनता आहे.
पण आता तुम्ही समस्याच मांडून घेत नाही. पुण्याला पाऊस चालू आहे सहा वाजल्यापासून.
समस्या मांडायचा प्रश्न नाहीये. आम्ही तुम्हाला सांगितलं का आम्ही चार तासापासून आहे, दुसऱ्या बसची व्यवस्था करून द्या.
ऐका ना,
श्रीरामपूरला मुली पण आहे, कॉलेज कॉलेजच्या मुली पण आहेत या ठिकाणी.
अहो आता मी तेच इंच आता तुम्हाला
आणि इन्चार्ज फोन उचलत नाहीये तुमचं.
अहो ती गाडी नाही आली त्याला काय करणार? ट्रॅफिक जॅम आहे पुण्याला.
दुसरी गाडी द्या म्हणतोय आम्ही. पुण्याला ट्रॅफिक जाम आहे ना, दुसरी बस द्या.
पण त्यांच्याकडे ड्रायव्हर कंडक्टर आहे तर बघा, मी त्या इन्चार्जला फोन करतो, तो फोन उचलना.
मग ते तुम्ही करायला पाहिजे ना सर. इन्चार्ज फोन उचलत नाही. आपलं नाव काय सर?
शितोळे, वाहतूक नियंत्रक शितोळे.
आ वाहतूक नियंत्रक शितोळे.
हो.
बर.
कोणती वसई?
आणि ते ढगे का एक गाडी नाहीये, चार तास झालेले, चार तासापासून
वसई संभाजीनगर, वसई संभाजीनगर.
सांगू पण शकत नाहीये ते. बस तिकडून निघाली नाही निघाली तेही कळत नाही.
निघालेली, निघालेली ना.
आ निघालेली पण मग कुठपर्यंत आली काय
कुठून येते श्रीरामपूर? पुण्याहून येते. आज दुपारी पाचच्या गाड्या आताशी येऊ राहिल्या पुण्यावरून.
ते सर? दुसरी व्यवस्था करून द्या बरं, दुसऱ्या गाडीची व्यवस्था करून द्या.
अहो, लय लय जाम आहे ट्रॅफिक.
आपण या ठिकाणी मगाशी आलो तर आम्ही काय करायचं? मगाशी आम्ही आलो होतो, तुम्ही असं उत्तर दिलं का मग आम्ही काय करायचं त्याला?
मला कधी आले तुम्ही सर?
हा अहो आम्ही चार वेळेस चक्रा मारलेले सर.
मी माझी माझी ड्युटी दहाला चालू झाली, तुम्ही आता किती वाजता आले?
बघा आता किती खोटं बोलतो आपण. किती वेळेस आलोय?
माझी ड्युटी दहाला, बरोबर आहे ना?
आठ आठ वाजता आलेले
नाही नाही, तेव्हापासून येत ना.
तुम्ही मगाशी आलते ना, मी काय म्हणलं, एक गाडी बाकी, एक गाडी बाकी आहे पुण्याला, गाडी
ऐका, ते तेव्हापासून हे आहेत ना.
आम्ही आठ वाजेपासून
पुण्याला ट्रॅफिक
आपण आलो तेव्हापासून हेच हेच आहेत तेव्हापासून.
साडेआठचा टाईम आहे तिच्यावाला, साडेआठचा टाईम आहे नाही तर.
साडेआठ मग तिथं बाकी यायला पाहिजे ना, ट्रॅफिक आहे.
बरं ते इन्चार्ज इन्चार्जला बोलवून घ्या बरं. दादा फोन करा त्या इन्चार्जला, इन्चार्जला फोन करा.
हा चालू आहे, थांबा बरं. संभाजीनगर आपलं पुणे हे आहे ना.
परत लावा.
वस
ये शोलापुर गाड़ी इधर आएगा किधर आएगा वो?
ड्युटी सोडून जातात कुठं मग हे?
वसई संभाजीनगर.
दादा, शोलापुर गाड़ी इधर आएगा किधर आएगा?
आताच्या टायमिंग टाका हा जरा, ब्रेकडाऊन ती गाडी.
ये गाड़ी यहाँ से स्टार्ट होता है कि भर के आता है वहाँ से?
लागला का? नाही ना.
हाँ दादा, गाड़ी यहाँ से स्टार्ट होता है कि भर के आता है?
फोन लावलेला आहे, लागत नाहीये. राजू ढगे यांचा फोन पण लागत नाहीये. इन्चार्ज म्हणून काम बघतात ते या ठिकाणी.
फोन लागतो पण उचलत नाही.
हा मग कुठे गेलेले आहेत ते काय? त्यांना फोन करा, त्यांची तक्रार केली पाहिजे. मुली पण आहेत या ठिकाणी कॉलेजच्या काही मुली. किती तीन तीन चार चार तासापासून कधी पोहोचायचं? दोन अडीच वाजतील ना पोहोचायला.